नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. योजनेचे पैसे नेमके कधी मिळणार, तर या संदर्भात माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी विधानसभेमध्ये नेमके कोणते प्रश्न विचारलेले आहे, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आपल्याला आता हे पैसे कधी मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया आपण की माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी नेमकं विधानसभेमध्ये संजय गांधी निराधार योजनेबाबत काय भाष्य केलं, तर बघूया.
संजय गांधी श्रावणबाळ योजना, कारण आता तुम्ही 2 मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष, 2-3 मिनिटं देऊ शकाल. संजय गांधी निराधार योजना कोणाच्या चुकीत डोक्यात आलं? आता म्हणाले ऑनलाईन करावं, कारण केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो आहे. काय झालं, नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय, तर आत्ता अध्यक्ष महाराज 88,655 पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त 56,000 सक्सेस झाले. कोणासाठी ही योजना? निराधार, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून 56,422 लोकांची. हे लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल, चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दीन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार, गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे 10 लाख देगा. अध्यक्ष महाराज, निराधार योजनेचं अनुदान देत नाही.
तर मित्रांनो, budget च्या अधिवेशनामध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी सांगितलं की अगदी नोव्हेंबर पासून या योजनेचे जे काही पैसे आहे तर ते पैसे बऱ्याच लाभार्थ्यांना मिळालेले नाही, त्यामुळे त्यांचे पैसे लवकरात लवकर देण्याचे करण्यात यावे, अशा प्रकारची सूचना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर अर्थमंत्री अजितदादा पवार यांना केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना जानेवारी व फेब्रुवारी या 2 महिन्याचे 3000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा पण झालेले आहे. परंतु हे जे काही पैसे जमा झालेले आहे की ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं होतं तर त्यांच्याच खात्यावर या योजनेचे 3000 रुपये जमा झालेले आहे. परंतु बरेच असे लाभार्थी आहेत तर त्यांना फक्त आता जो काही नवीन GR आलेला होता त्यानुसार 1500 रुपये जमा झालेले आहे. म्हणून बऱ्याच जणांचे उर्वरित पैसेही गव्हर्नमेंटकडे बाकी आहे, ते सुद्धा मिळालेले नाही. आणि आता नुकतीच एक नवीन बातमी पण आलेली आहे आणि 2 GR गव्हर्नमेंटने या संदर्भात काढलेले आहे आणि या 2 GR मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, पैसे वितरणासाठी संवितरण अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि या अधिकाऱ्यामार्फतच हे जे काही पैसे आहे मागील पैसे त्याचबरोबर जानेवारी, फेब्रुवारी आणि उर्वरित जो काही मार्चचा हप्ता आहे तर तो सुद्धा मार्चचा हप्ता वितरित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता लवकरच आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही मागील उर्वरित पैसे होते अगदी नोव्हेंबर पासून, ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर पासून पैसे मिळालेले नाही तर त्यांना नोव्हेंबर पासून पण पैसे मिळतील. त्याचबरोबर ज्यांना जानेवारी फेब्रुवारीचे पैसे मिळालेले नाही तर त्यांना ते पैसे मिळतील. त्याचबरोबर जो काही मार्चचा हप्ता आहे तर तो सुद्धा आता लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता थोडा वेळ काढावा लागेल, अजून डेट निश्चित व्हायची आहे, परंतु मला अपेक्षित आहे की 31 मार्च पर्यंत, कारण मागे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मार्च एंडिंग पर्यंत आपल्याला हे सगळ्या योजनांचे पैसे वितरित करायचे आहे. तर त्यामुळे होऊ शकते की 31 मार्च पर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले असेल, म्हणजे 31 मार्चच्या अगोदरच्या तारखेला सुद्धा हे पैसे आपल्या खात्यावर जमा होऊ शकतील. परंतु या ठिकाणी 31 मार्च पर्यंत जवळपास सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हा निधी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.